नमस्कार मंडळी. मंडळी एकोणतीस मार्च ते अठरा मे दोन हजार पंचवीस या काळामध्ये शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र राहणार आहेत आणि यामुळे पन्नास दिवसांसाठी या शनी राहू एकत्र आल्यामुळे, युती झाल्यामुळे पिशाच्च योग तयार होतो आहे. याचा आपल्या वृश्चिक राशीवर काय होणार आहे शुभाशुभ परिणाम याचीच विस्तृत माहिती आपल्या या आजच्या भागामध्ये आपण करून घेत आहोत आणि यासाठी कोणते करायचे आहेत उपाय याची सुद्धा माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण करून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. अर्थात ही जी आपण माहिती घेतो आहे ती आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत आणि अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या चॅनलमधून ज्योतिष वास्तू विषयातली घेण्याकरता आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. चला तर मग जाणून घेऊया आपल्या वृश्चिक राशीसाठी कसा राहणार आहे राहू शनीचा हा पिशाच्च योग. सर्वप्रथम तर हे सगळं ऐकण्यापूर्वी आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, कारण त्यानुसार आपल्या दशा महादशा यानुसार हा अनुभव आपल्याला मिळताना दिसेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कृपया लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण बऱ्याचदा आपण हे सगळं सांगितलेलं असून सुद्धा हे सगळे अनुभव आम्हाला आले नाहीत म्हणून काही वेळेला तक्रारीचा सूर लोकांचा दिसतो, तर तो नसावा, कारण हा योग आपल्याला वरदान देणारा सुद्धा ठरेल, तर काही जणांना हा योग अशुभ फलदायी सुद्धा ठरू शकतो, कारण आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार हे अनुभव आपल्याला मिळतात. आणि म्हणून चांगले अनुभव येण्याकरता काही सुंदर उपाय सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात सांगितले जाणार आहेत, ते अवश्य करा. आपल्या वृश्चिक राशीच्या पाचव्या घरामध्ये हा राहू शनीचा युती योग होत आहे, म्हणजेच पिशाच्च योग तयार झालेला आहे दीड महिन्यांसाठी अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत. कुंडलीमधलं हे पाचवं घर अभ्यासलं जातं उच्च शिक्षणासाठी, प्रेमसंबंधासाठी आणि संतती प्राप्तीतल्या गोष्टींची माहिती घेण्यासाठी. सर्वात आधी जाणून घेऊया काय घ्यावी लागेल काळजी, म्हणजे कुठल्या गोष्टींचा धोका दिसतो आहे, म्हणजेच अशुभ परिणाम काय बरं मिळू शकतात. अर्थात ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू अशुभ स्थितीमध्ये आहेत, ज्यांना याच वेळी अशुभ ग्रहांची दशा महादशा अंतर्दशा सुरू आहे, त्यांनी तर अवश्य ही काळजी घ्यायची आणि लक्षपूर्वक ह्या गोष्टी सांभाळायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्या राशीच्या पालक मंडळी, म्हणजे आपल्या राशीची जी पालक वर्ग मंडळी आहेत त्यांनी आपल्या मुलांच्या बरोबर संततीबरोबर कुठल्याही विषयामध्ये मतभेद निर्माण होणार नाहीत याची फार दक्षता काळजी घ्यावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं. अशा वेळेला आपल्या मुलांच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करतेवेळी फार सामंजस्याने घेणं पालक मंडळींना आवश्यक राहील. तर काही अतिगंभीर विषयावरती आपण कुठलाही निष्कर्ष काढणार असाल तर हा कालखंड म्हणजे हा दीड महिन्याची जी वेळ आहे ही टाळलेली बरी राहील.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कार्याच्या, आपल्या कामाच्या ठिकाणी होणारी आपली जी घुसमट आहे, मानहानी आहे, पिछेहाट आहे, याला कंटाळून नवीन दुसऱ्या कामाचा किंवा नोकरीचा शोध घेणं, नोकरीमध्ये बदल करणं असा विचार सातत्याने आपला पाठलाग करताना या काळात जरा जास्त प्रभावीपणे दिसतो आहे. असा विचार करणं आणि निर्णय घेणं वाईट नाही, नोकरी बदलूया, कार्यक्षेत्र बदलूया, परंतु सगळ्या व्यावहारिक गोष्टींचा सुद्धा शांततेने विचार करून जर निर्णय घेताय तर फायदा मिळेल, नाहीतर प्रचंड नुकसान पदरात पडण्याची शक्यता वाढेल. त्यामुळे नोकरीच्या संदर्भात जे काही निर्णय या काळात घ्यावे लागतील या दीड महिन्यात, ते सगळ्या बाजूने सारासार विचार करूनच घ्यावेत, नाहीतर या दीड महिन्यात थोडा आपल्या विचारांवर, कृतीवर संयम ठेवावा. तर आपल्या राशीच्या ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परदेशात जाण्याचं स्वप्न आहे त्यांनी योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन घेऊनच निर्णय घ्यावा. या काळात काही चिंता वाढवणाऱ्या परिणामांची माहिती अर्थात शेवटच्या भागामध्ये आपण उपाय जाणून घेणारच आहोत की हे परिणाम कमी कसे करता येतील. त्याआधी आपण जाणून घेऊया या योगाच्या काही लाभाचे परिणाम, ते सुद्धा मिळताना दिसतील, कारण ज्यांच्या मूळ मूळ कुंडलीमध्ये शनी राहू ग्रह शुभ स्थितीमध्ये आहेत, शुभ ग्रहांची दशा महादशा सध्या सुरू आहे, त्यांना हा जो योग आहे हा शुभ फलदायी ठरतोय. अशा मंडळींना सर्वात अधिक लाभ होणार ते म्हणजे शिक्षणाच्या संदर्भात. जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञान, computer science, robotic engineering, space science, mechanical engineering, civil engineering, automobile automobile engineering अशा क्षेत्रामध्ये जी जी मंडळी शिक्षण घेत आहेत, करिअर निर्माण करत आहेत, उच्च शिक्षण घेण्याची इच्छा बाळगून आहेत, त्यांनी त्यांचा हा निवडलेला मार्ग हमखास यशप्राप्तीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करेल. तेव्हा असे निर्णय या काळामध्ये घेणं म्हणजे नव्याने सुद्धा निर्णय घेण्याकरता हा काळ फायद्याचा राहील. त्यासाठी काही नवीन संधी आणि मार्गदर्शन सुद्धा या काळात आपल्याला उत्तम प्रकारे मिळताना दिसेल, कारण शनी हा कार्याचा कारकग्रह आहे तर राहू कठोर परिश्रमाचा कारकग्रह आहे, जो आपल्या निश्चित केलेल्या ध्येयाला पूर्ण करण्याच्या आपल्या जिद्दीला अजून जास्त कणखर करण्याचं काम करेल. आपल्या स्वीकारलेल्या कार्याच्या अनुषंगाने झपाटून काम करण्याच्या आपल्या प्रवृत्तीमुळे मात्र आपल्या आरोग्यावरती या काळात विपरीत परिणाम होणार नाही याची मात्र दखल सगळ्या शुभ अशुभ परिणामांमध्ये घ्यावीच लागेल. काही मोठे आर्थिक लाभ या काळात आपल्या जीवनामध्ये निर्माण होताना सुद्धा दिसतील. त्यामुळे जी मंडळी गुंतवणूक क्षेत्रामध्ये, शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहेत त्यांनी काही नवीन सेक्टरमधले नवीन स्क्रिप्ट जर अभ्यासताय तर तो अभ्यास वाढवणं गरजेचं राहील, कारण फायदा मिळणार आहे. तर काहींना जुन्या गुंतवणुकीवर सुद्धा जरा लक्ष द्यायचं आहे, कारण त्यामधून सुद्धा होणारा लाभ याच काळामध्ये अवश्य आपल्याला पदरात पाडून घ्यायला उत्तम संधी मिळेल. मात्र अति लोभापासून सुद्धा सांभाळायचं आहे, बॅलन्स ठेवायचा आहे स्वतःला.
आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्या कार्यात, आपल्या नोकरीत, आपल्या व्यवसायात नवीन तंत्रज्ञान वापरणं, नवीन तंत्रज्ञान इंट्रोड्यूस करणं अवश्य चांगलं राहील. या काळात घेतलेले हे निर्णय विशेष फायद्याचे राहतील भविष्यासाठी. किंबहुना आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि उपयोग आपल्या कार्यात करणं म्हणजे आपल्या कार्याचा विस्तार करणं आपल्यासाठी लाभाचंच राहील. अवश्य त्या दृष्टीने आपण विचार करू शकता, निर्णय घेऊ शकता, कृती करू शकता. मंडळी, हे सगळं जरी खरं असलं तरी आपल्या कामाच्या, कार्याच्या, नोकरीच्या ठिकाणी आपल्या विरोधकांच्या हालचालींवरती मात्र अवश्य लक्ष द्या. ठेवावं लागणारे या दीड महिन्याच्या कालावधीत काही इंटरनल पॉलिटिक्स आपल्या विरोधामध्ये गतिमान होऊ शकतं, तेव्हा आपल्या कार्याचा लेखाजोखा उगाचच जाहीर नका करत बसू, कारण राहू नजरबाधेचा कारकग्रह आहे हे विसरायचं नाही आणि म्हणूनच झाकली मूठ सव्वा लाखाची. आता जाणून घेऊया कोणते करायचे आहेत या काळामध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय, जेणेकरून आपले शुभ अनुभव वाढवायला मदत मिळेल आणि अशुभ परिणाम जर मिळत असतील, मिळणार असतील तर ते कमी करायला मदत मिळेल. तीनच उपाय आहेत. त्यातला पहिला उपाय म्हणजे या काळात दत्त महाराजांची उपासना आपल्या राशीच्या मंडळींनी वाढवायची आहे. यासाठी रोज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप कमीत कमी तीन माळा सुरू ठेवा. रुद्राक्षाच्या माळेवर केला तर अतिउत्तम. आणि गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय अवश्य वाचनात ठेवा. दुसरा उपाय म्हणजे कालभैरव अष्टक स्तोत्र रोज संध्याकाळी अवश्य पठण करा. आणि तिसरा उपाय, आपल्या वास्तूच्या दक्षिण दिशेला रोज संध्याकाळी भीमसेनी कापूर आणि एक लवंग एकत्र प्रज्वलित करा. अर्थात हे सगळे उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य करायचे आहेत, परंतु ज्यांना जमणार नाही त्यांनी यामधला एखादा उपाय अवश्य अगदी मनापासून या दीड महिन्यामध्ये सुरू ठेवावा. खूप सुंदर अनुभव आणि अनुभूती आपण या काळात घेऊ शकाल. तर मंडळी, ही होती वृश्चिक राशीसाठी पिशाच्च योगाबद्दलची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. त्याचप्रमाणे मंडळी, ज्यांना वास्तू आणि ज्योतिष या विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं आहे त्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर एक व्हॉट्सअप मेसेज करा, आपल्याला सगळी माहिती पाठवली जाईल. आणि हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही मार्गदर्शन घेऊ शकता आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. तो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. तसेच आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून <clears throat> वेदोक्त आणि शास्त्रोक्त पद्धतीने विविध स्तोत्र, त्याचप्रमाणे विविध मंत्र यांच्या माध्यमातून विविध प्रकारची रुद्राक्ष यंत्र ही शुभ प्रभारित केलेली असतात. त्याचीही सुद्धा आपल्याला जर मागणी करायची असेल, ऑर्डर करायची असेल तर अवश्य आपण आम्हाला व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ती ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी, तर टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा भारतात कुठेही मागवायचा असेल तर खाली माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य त्यातून माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन अवश्य ही पुस्तकंसुद्धा आपण मागवू शकता. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा अत्यंत व्यवस्थितपणे प्रभावित करणं प्रभावित करणं याच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूप दीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. रोज सकाळ संध्याकाळ एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात, अशा दोन्ही अग्नी प्रज्वलित करून वास्तूच्या संपूर्ण भागामध्ये घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवणं सकाळ संध्याकाळ, ज्यातून आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित व्हायला खूप सुंदर मदत मिळते, वास्तुदोष कमी व्हायला मदत मिळते. या पात्राची मागणी करायची असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. तर मंडळी, असा हा राहू आणि शनीचा झालेला पिशाच्च योग आपल्या राशीला कसा राहील, काय करायचे उपाय हे आपण जाणून घेतलं, त्याबद्दल पूर्ण धन्यवाद. पुढच्या भागामध्ये धनुराशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.